Manchofer news, आवाज माणदेशाचा.
अभ्यासाची सवय हीच यशाची गुरुकिल्ली आहे. दररोज ठराविक वेळ देऊन सातत्यपूर्ण अभ्यास केल्यास कोणतेही ध्येय साध्य करता येते, असे प्रतिपादन पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी केले. पळशी येथील श्री हनुमान विद्यालय येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडोतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी लेखक डॉक्टर काशीनाथ सोलनकर, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य प्राध्यापक बबन खाडे, पिंपरी केंद्र प्रमुख शोभा पवार, मुख्याध्यापक श्री ननावरे तसेच शिवदास खाडे, नारायण गमरे, विष्णू खाडे, दशरथ गमरे, संतोष माळवे, मानसिंग खाडे, डॉक्टर शशिकांत डोईफोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. शालेय समिती सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. डॉक्टर नितीन वाघमोडे पुढे बोलताना म्हणाले, दररोज तीन तासांचा नियमित अभ्यास केल्यास कोणतीही परीक्षा अथवा ध्येय गाठता येते. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि गणिताचा सातत्यपूर्ण सराव विद्यार्थ्यांची क्षमता वाढवतो. खेळ किंवा इतर कौशल्य आत्मसात करण्यासाठी देखील दररोज दोन तासांचा सराव आवश्यक आहे. आत्मनियंत्रण, ठराविक वेळापत्रक आणि मेहनतीचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. तसेच पालकांनी मुलांना योग्य मार्गदर्शन करावे असे आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमात डॉक्टर सोलनकर यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जीवनपट प्रभावी शैलीत मांडला, तर प्राध्यापक बबन खाडे यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या प्रगतीत कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक कार्याची भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमात विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा सत्कार विद्यालयाचे माजी समिती सदस्य स्वर्गीय शंकर गुंडाजी खाडे यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष खाडे यांनी केले. सूत्रसंचालन साबळे यांनी तर आभार प्रदर्शन नितीन खाडे यांनी मानले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी अमोल खाडे, पळशी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.